नमस्कार मित्रांनो, मी Ajay Kamble, माझ्या अभिमान माझा महाराष्ट्र या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज आहे गुरुवार आणि पुन्हा एकदा आपण एक सफर करतोय, एक नवीन प्रवास चालू करतोय. आणि ही नवीन सफर कशी होणार आहे, या प्रवासामध्ये मी तुम्हाला काय काय दाखवणार आहे किंवा नवीन कोणती जागा आहे जी तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवणार आहे, त्यासाठी नक्कीच राहा माझ्यासोबत तुम्ही. आणि खूप चांगले व्हिडिओज आता येणार आहेत तुम्हाला पुन्हा एकदा सरप्राईज आणि खूप छान छान गोष्टी दाखवण्यासाठी. सो चला आजच्या या प्रवासाला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. आता मी आहे खारघर स्टेशनवरती आणि खारघर स्टेशनवरती नाही पण खारघर स्टेशनच्या बाहेरच्या साईडला तिथे की बस स्टॉप आहे. आणि आता तिकीट घ्यायचं आहे, अजून तिकीट घेतलेलं नाही, लोकल ट्रेनचं तिकीट घेतलं नाही ॲक्च्युली. ते तिकीट घेऊन मला पनवेलसाठी जायचं आहे आणि पनवेलवरून असणार आहे आपली ट्रेन. सो लाईव्ह स्टेटस तरी दाखवते थोड्या वेळापूर्वीचा, बरेच वेळ लेट आहे ट्रेन. सो जाऊन दिवसभराच्या कामानं थकलं आहे शरीर एकदम, खूप थकावट आली आहे. आत्ताच झोप यायला लागली, पेंग यायला लागली, पण ट्रेनमध्ये एकदा बसल्यानंतर मग काय प्रॉब्लेम नाही.
आता जस्ट पोचलो मी पनवेलवरती स्टेशनवरती. साडे अकरा झालेले आहेत रात्रीचे आणि ट्रेन आता येईल एक बारा वाजेपर्यंत येईल. तर आपल्याला आता थोडासा ब्रिज चढावा लागणार आहे. हा माझ्या मागे बघत असाल अशा प्रकारचा हा ब्रिज आहे. हा नवीन काहीतरी बनवलेला आहे. कुठल्या ट्रेन लागल्यात येऊन, बापरे, दम लागायची पण. म्हणजे एकटा प्रवास करणं हा देखील एक खूप मोठा टास्क असतोय, कारण की एकटा प्रवास करताना असताना खूप थोडंसं बोरवाला होतंय. पण तुमच्यासारखे आपल्याला दोस्त संगती असतील किंवा व्ह्युअर्स असतील संगती तर खूप मजा येते. दिवसभराच्या कामामुळे थोडंसं थकावट आली आहे, कारण की सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत काम करायचं आणि अशी पुन्हा एकदा सुट्टी दिवशी ट्रॅव्हलिंग करायची आणि सुट्टी दिवशी आपल्याला बाहेर फिरायला जाणं एक भाग्याची गोष्ट आहे की चांगली गोष्ट आहे की काहीतरी आपल्याला बाहेर आपण फिरतोय, काही मेमरीज साठवण्याचा प्रयत्न करत असतोय. सो आता ट्रेनची वाट बघतोय. One two one double three बँगलोरला जाणारी ट्रेन येणार आहे आता आणि त्याच्यानंतर आपली ट्रेन असणार आहे. सो आपली ट्रेन कधी येते आता वाट बघतोय मी, पण चालेल, बोर होऊन चालणार नाही. एकदा ट्रेन आली की झोपणार आणि मग सकाळचा व्ह्यू तुम्हाला नक्की दाखवणार मित्रांनो.
स्टेशनच्या बाहेर पडलो, पाठीवरती ओझं आहे. आपण आता इथनं आतो.
माझ्या मागे बघत असाल कुडाळचं हे बसस्थानक आहे. आता मी बसस्थानकामध्ये पोहोचलो, पण ती गाडी मला जी जाण्यासाठी लागते ती गाडी भेटलेली नाही मला. आता आता जाऊन थोडंसं फ्रेश होणार आहे. सकाळचे वाजतायत सात आणि ट्रेन फक्त दहा पंधरा मिनटंच लेट झाली होती, त्यामुळे ट्रेन वेळेत आल्यामुळे पुढच्या गोष्टी तुम्हाला लवकरात लवकर बघण्यासाठी भेटतील. हा रस्ता नेहमी गजबजलेला असतोय, पण आत्ता हा रस्ता थोडासा खाली दिसतोय, नाहीतर या रस्त्यानं चालायला सुद्धा वाट नसते. आणि पावसाचं आगमन कोकणात झालेलं आहे मित्रांनो, म्हणजे की मान्सून तर दाखल झालेला नाही अजून, मान्सून हा केरळमध्येच दाखल झालेला आहे, पण अजून कुडाळमध्ये तरी याचं आगमन नाही झालेलं. पण ढगाळ वातावरण आहे आणि नॉर्मली जो पाऊस पडून जातो काय तसा पाऊस पडून जातोय. वातावरण खूप सुंदर आहे, खूप म्हणजे खूप. तर मित्रांनो, अभिमान माझा महाराष्ट्र या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. आज दिवस आहे दुसरा आणि मी आहे कोकणामध्ये, तळ कोकणामध्ये. पावसाचं आगमन, मान्सून दाखल झालेला आहे इकडं आणि मान्सूननं जबरदस्त असं स्वागत केलेलं आहे इकडं को तळ कोकणामध्ये. थोडंसं ढगाळ वातावरण झालेलं आहे. कालच रात्रभर पाऊस पडत होता इकडं, त्यामुळे काही व्हिडिओज वगैरे काढू शकलो नाही. काही कामानिमित्त थोडंसं बाहेर गेलेलो होतो ना, त्याच्यामध्ये लाईट येत जात होती, त्यामुळे लाईटीचा मोठा इश्यू झाल्यामुळे व्हिडिओज वगैरे काही काढू शकलो नव्हतो. पण आता पुन्हा एकदा मी चार्जिंग केली आणि व्हिडिओज काढतोय, जेणेकरून तुमच्यापर्यंत हे चांगले चांगले व्हिडिओ पोहोचावेत, हाच एक उद्देश. आणि माझ्या मागे बघत असाल हे असं प्रकारचं वातावरण आहे, हिरवाई हिरवगार असा निसर्ग, एखादी छान असं वातावरण इथं झालेलं आहे. सो बघूया आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काय काय दाखवतो किंवा काय काय दाखवण्याचा प्रयत्न करतोय. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील. तर चला, let's enjoy.
म्हणजे या गोष्टीसाठीच मला होमस्टे करायला आवडतं, कारण की होमस्टे केल्यानंतर जो घराचा फील येतो, ज्या वातावरणाचा फील येतो, ज्या लोकॅलिटीचा फील येतो, तो काय औरच असतो आहे. म्हणून भारी वाटतं यार असं एखाद्या घरात राहणं, कोकणामध्ये येऊन एका नॅचरल ब्युटी असणाऱ्या एका घरामध्ये राहणं म्हणजे.
अशी विहीर बांधलेलं आहे, तुम्हाला दाखवतो माझ्या मागे. हे बघा, कुठे गेली? अच्छा, ही चष्म्यामुळे मला दिसत नव्हतं, पण भारी वातावरण आहे एकंदरीत, खूप छान वातावरण आहे, खूप म्हणजे खूप. आता अ, कोकणातील या गावामधून फिरताना भारी वाटतंय, कारण की अ, असा रिमझिम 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 पाऊस पडतोय आणि हा कोट घातलाय, पण मी पूर्ण भिजणार आहे. फक्त जाण्यासाठी आता जरासं एक काम आहे, शोरूमवरती जायचं आहे आणि तिथून शोरूमवरून येताना मी कोट काढणार आणि पूर्ण भिजणार आहे, मजा घेणार आहे. लोकांना ओळ- विचारलं तर म्हणतात मिरोग पिसाळो. <laughs> मिरोग पिसाळो म्हणजे मला समजलं नाही, पण मिरोग मिरगाचा पाऊस जास्त प्रमाणात पडतोय असं वाटतंय त्यांना. काय आता ॲक्च्युली माझा पाऊस बघा, पाठीमागे पाऊस पडतोय, बाहेर प्रचंड पाऊस पडतोय. आणि इथं बघा आकाश कंदील आताच लावले त्या लोकांनी. मला समजत नाही की <laughs> पाऊस एवढ्या प्रमाणात वाढलाय कसा, पण तळ कोकणात मान्सून दाखल झालाय, त्यामुळे ही हजेरी आहे पावसाची. जबरदस्त असा पाऊस आहे आणि भिजणार आहे मी, मजा घेणार आहे पाऊस. ऋतिक देखील तितकाच भिजला जितका मी भिजलोय, कोट घालून देखील, कारण कोट हे बघा इथं फाटलाय, कुठेतरी फाटलाय कोट, अशा टाईपचा कोट असल्यामुळे थोडंसं फाटल्यासारखं आहे आणि पूर्ण भिजलोय खाली.
ऑर्डर काय तुझी?
काहीतरी दे ना तीच chicken chicken sixty five chicken sixty five
rice खाणार आहे? Rice नको मग. ते पण तसंच आहे, बिर्याणी बॅक आहे, त्यापेक्षा लॉलीपॉप ठीक आहे.
लॉलीपॉप घ्या, घे
दीडशेमध्ये येणार आहे, सहा पीस येणार आहे.
सहा पीस घे,
दीडशेमध्ये द्या.
कारण प्रचंड थंडी वाजते आणि या थंडीमध्ये खायचं एकच मला साधन वाटलं, चिकन सिक्स्टी फाय. ह्या वर्षीची मजा मी कोकणात घेतली पहिल्या पावसाची, म्हणजे मान्सून दाखल झाल्यानंतरचा जो पहिला पाऊस आपल्या महाराष्ट्रामध्ये दाखल होतो तो कोकणातला पाऊस, तळ कोकणातला पाऊस, त्या कोकणातल्या पावसाची मी मजा घेतलेली आहे लिटरली. भिजलोय खूप आणि कोट आता कोट काढलाय, पण हे बघा गटार वगैरे अशी भरलेली आहे, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टींचा आनंद घेतोय मी या कोकणात आल्यानंतर. भारी वाटतंय एकंदरीत.
नमस्कार मित्रांनो, मी Ajay Kamble, माझ्या अभिमान माझा महाराष्ट्र या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मी तुमचं भरभरून मनापासून स्वागत करतो. दिवस दुसरा आज आहे कोकणात आलेल्याचा माझा ॲक्च्युअलमध्ये तिसरा दिवस आहे. आज मुंबईला जाणार आहे, पण दुसरा दिवस यासाठी की एपिसोड शूट करण्यासाठी दुसरा दिवस आहे माझा. एक एपिसोड बनवला, त्याच्यानंतर हा सेकंड एपिसोड माझा आहे इथला. तर आजच्या या एपिसोडमध्ये काय काय आपण गमती जमती करणार आहे, काय काय मजा मस्ती करणार आहे हे बघणार आहोत. मान्सून दाखल झाल्यामुळं कोकणात तारांबळ लोकांची उडालेली आहे. पावसाचं मस्तपैकी इकडं आगमन झालेलं आहे. भारी असं हे सगळं तलाव हा साठलेला आहे, म्हणजे तलावासारखं शेत साठलेलं आहे. आणि माझ्या मागे बघत असाल आभाळ भरून आलेलं आहे, डोंगरावरती ढग उतरलेले आहेत आणि खूप चांगल्या प्रकारचं वातावरण इथं निर्मिती झालेलं आहे. आणि इकडं पक्ष्यांना वगैरे खाण्यासाठी भरपूर असं काय बोलतात ते सोर्स निर्माण झालेले आहे तिकडे. म्हणजे जसा पाऊस पडून गेल्यानंतर ना जसं हे तळं साठायला चालू होतं तसं बेडकं, त्याचप्रकारे मासे वगैरे चढायला लागतात, चढणीचे मासे वगैरे. हे आता पाणी म कारण पाऊस मुसळधार पडल्यामुळं पा पाणीच पाणी जिकडे तिकडे झालेलं आहे, त्यामुळं चढणीचे मासे वगैरे बोलतात ते मासे देखील छोटे मोठे याला खेकडे वगैरे बाहेर पडतायत. खूप सुंदर असं वातावरण आहे, मजा येते, मस्त वाटतंय. गाडी घेण्यासाठी ॲक्च्युली इकडं ह्या शोरूमला आलो आहे. ऋतिकसाठी गाडी घ्यायची आहे. बोलला की गाडी मला घ्यायची, जरा तुम्ही चॉईस करा. त्यामुळं म्हटलं गाडी घेण्यासाठी शोरूमला आलो आहे कुडाळमध्येच. ह्या अशा सगळ्या स्कूटी वगैरे ह्या स्कूटी आहेत इकडं होंडाचे सगळे आहेत आणि होंडाचेच गाडी बेटर वाटतात, म्हणून जरासं त्याला गाईड करण्यासाठी आणि चांगली गाडी घेऊन देण्यासाठी इकडे चल डॉक्युमेंटची प्रोसेस बघ. ऋतिक, तुला ब्लॅकच कलर आवडतोय का? आपल्याला आता ह्याच्यामध्ये तीन कलर आहेत. बघूया आता काय काय होतंय. चांगला आहे शोरूम की रे, गाड्यांचा स्टॉक भरपूर आहे, ढिगाण गाड्या आहे ढिगाण. बघूया होय ना.
मित्रांनो नमस्कार. प्रचंड पाऊस होतोय कोकणामध्ये आणि मी बाहेर व्हिडिओ काढण्यासाठी आलो, पण भरपूर असा पाऊस आहे. संध्याकाळची वेळ आहे, वातावरण खूप सुंदर आहे, पण आता व्हिडिओ काढू शकत नाही कारण की मोबाईलमध्ये जर पाणी गेलं, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय की नाही हे मला माहिती नाही. माझा आवाज पण बसला, पण मी भज भिजणार आहे, एन्जॉय करणार आहे थोडंसं. याच्यानंतर आता उद्या एपिसोड मी शूट करणार आहे. तर नक्की चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि एन्जॉय घ्या मित्रांनो. स्वतःची काळजी घ्या. Tata, bye bye, see you.